केंद्र आणि राज्य सरकारच्या नवनवीन योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवणे हाच मुख्य उद्देश डोळ्यांसमोर ठेवून नमो ग्रुप युवक फाउंडेशन देशाच्या विविध राज्यात कार्यरत आहे. अशा समाज आणि राष्ट्र कल्याणासाठी काम करत असलेल्या नमो ग्रुप युवक फाउंडेशनचा प्रदेश कार्यकारिणी मेळावा औरंगाबाद रोडच्या लक्ष्मी विजय लॉन्स इथं संपन्न झाला. दीप प्रज्वलित करून मेळाव्याला सुरुवात झाली. यावेळी नमो ग्रुप फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रमेशभाई चव्हाण, राष्ट्रीय सचिव राकेश भावसार, खासदार हरिश्चंद्र चव्हाण, नगरसेवक उद्धव निमसे, प्रदेशाध्यक्ष विनय खालकर, प्रवक्ते विकास रासकर, महर्षीभाई देसाई, प्रमोद परदेशी, भाजप नेते भागवत बोरस्ते, नवनिर्वाचित शहराध्यक्ष काशीनाथ निमसे, सचिन हांडगे आदी उपस्थित होते. दरम्यान आयोजकांच्या वतीनं प्रमुख मान्य सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे हेच नमो ग्रुपचे काम असल्याचं प्रदेशाध्यक्ष विनायक खालकर यांनी सांगितले.
नमो ग्रुप फाउंडेशनचं एकमेव उद्देश हाच केंद्र आणि राज्य सरकारच्या नाविन्यपूर्ण वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवण्याचं एक सामाजिक कार्य आहे. ही कुठलीही राजकीय संघटना नसून हे एक सामाजिक कार्य आहे. भारतीय जनता पार्टीलाच पूरक यंत्रणा 17 घटक राज्यात आणि संबंध भारत देशात माझ्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते शेवटच्या स्तरावर नमो ग्रुप फाउंडेशनचं कार्य करतात. ज्या केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचण्यासाठी ज्या गोष्टी कमी पडत आहे त्याला कुठेतरी हातभार लागला पाहिजे. नरेंद्रभाई मोदी सन्माननीय पंतप्रधान यांचे विचार शेवटच्या माणसापर्यंत जावे हा प्रमुख उद्देश.
यावेळी नाशिक शहराध्यक्षपदी काशीनाथ निमसे यांची नियुक्ती करण्यात आली. प्रदेश कार्यकारिणी मेळाव्यात काशीनाथ निमसे यांच्या नावाची घोषणा एकमुखाने करण्यात आली. त्यांचं नियुक्तीपत्र संस्थापक अध्यक्ष रमेशभाई चव्हाण, खासदार हरिश्चंद्र चव्हाण, नगरसेवक उद्धव निमसे, राष्ट्रीय सचिव राकेश भावसार यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले. पदाची जबाबदारी आपण यशस्वीपणे पार पाडू अशी ग्वाही काशीनाथ निमसे यांनी दिली.
या नाशिक शहरामध्ये जो केंद्र आणि राज्याच्या ज्या रोजगार योजना आहेत त्या ह्या नाशिक शहरामध्ये गरिबात गरीब पर्यंत, तळागाळातील लोकांपर्यंत कसं पोहोचवता होईल तेवढं मी माझ्या परीनं प्रयत्न करणार आहे. आणि त्यांना जर कुठं अडचणी जर आल्या तर मी त्यांना माझ्या पद्धतीने मार्गदर्शन करून मी स्वतः त्या कुठल्या जर मुद्रा योजना असेल, कुठल्या अशा ज्या अधिकाऱ्यांपर्यंत जाऊ किंवा बँकेमध्ये जर कोणाला अडचण आली त्यांच्या अडचणी प्रश्न सोडवण्याचं काम मी स्वतः तिथं जातीनं करणार आहे.
2019 मधील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा भाजपाला निवडून देण्यासाठी एक दिलाने काम करण्याची शपथ या मेळाव्यात घेण्यात आली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.